नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. मित्रांनो, आपल्या दिवसाची सकाळी देवघरापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर न आवरून झाल्यानंतर परत आपण पहिल्यांदा देवघरामध्ये तो देवघरामध्ये येऊन पूजा प्रार्थना करतोस. तू पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती करून नैवेद्य दाखवून आपण दुसऱ्या कामाला हात लावत असतो. त्याचबरोबर संध्याकाळी देखील आपण तुळशीसमोर दिवा लावत असतो. तर मित्रांनो, तुम्ही दररोज जर दिवाची पूजा करत असाल तर ते खूप चांगलं आहे. त्याचबरोबर कोणत्या दिवशी देव अगदी साफ करायचं आहेत, जर तुम्ही त्या दिवशी देवपूजा करत नसाल तर तुमच्या ह्या चुकीमुळे देवांना उपास घडणार आहे. तर ते कोणत्या दिवशी तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. व दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या कोणत्या चुकीमुळे देवाला उपास घडणार आहे. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, दररोज आपण देवपूजा करत असतो, देवांना स्नान देखील घालत असतो. स्नान करून झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या देवांना ठरवलेले हळदी कुंकू किंवा अष्टगंध असे अनेक वेगळे प्रकाराचे आपण त्यांना लावत असतो. अशामुळे देव हे लवकरच काळे देखील पडायला सुरुवात होतात. असे काळे पडलेले देव अजिबात चांगले वाटत नाही. म्हणून देवांची वेगवेगळी स्वच्छता करणे हे खूपच खूपच गरजेचं असते. पण दररोज देखील तुम्ही देवाला स्वच्छ करू शकत नाही, कारण त्यांच्यामुळे देवांना उपास घडत असतो. देवांना नेमकं कोणत्या दिवशी साफ करावे, त्यांना कोणत्या दिवशी उपास घडणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूजेचे देखील फळ मिळतील. मित्रांनो, आपण आठवड्यातून एकदा का असेना घर स्वच्छ करत असतो व दररोज आपण साफ करत असतोच. पण आठवड्यातून एकदा जे कामानिमित्त बाहेर असतात त्यांना आठवड्यातून एकदाच वेळ मिळत असतो, तेव्हा ते पूर्ण घर स्वच्छ करून घेत असतात. गुरुवारी घराची साफसफाई कधीही करू नये, फरशी तर अजिबात पुसू नये, कारण याच्यामुळे घरामध्ये जो येणारा पैसा आहे, घरामध्ये जी बरकत आहे ती आपल्याला मिळत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी देखील देवांना साफ करू नये. या दिवशी तुम्ही फक्त अभिषेक करायचा आहे. गुरुवार हा बृहस्पतीची संबंधित वार आहे आणि बृहस्पतीची म्हटलं की तुमच्या पतीशी आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीचे संबंध येतो. म्हणूनच तुम्ही गुरुवारी कोणत्याही प्रकाराची साफसफाई करू नये. देवघराची सुद्धा तुम्ही त्या दिवशी साफसफाई करायची नाही.
त्या दिवशी तुम्हाला देवांचा अभिषेक करायचा आहे. देवांना साफ करण्याचा देखील काही नियम आहेत. त्याला पहिला नियम आहे तो म्हणजे देवांना तुम्हाला पहिला एक मोठा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला साफ करण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे हळदी, अर्ध लिंबू, त्याचनंतर लागणार आहे ते म्हणजे डिटर्जंट पावडर म्हणजेच की निरमा आणि तिसरा आहे ते म्हणजे दही. तुम्ही आंबट कोणत्याही पदार्थापासून देवांना स्वच्छ केलं तरी देखील चालू शकते. चिंचाचा वापर केला तरी देखील चालू शकते. देवांना साफ करताना देखील आपण काही चुका करत असतो, तर त्यामध्ये आपण तामांच्या ताटात आपण सर्व देव काढतो व त्या देवांवर आपण दही टाकत असतो किंवा जे काही साहित्य आपण वापरत असतो तर त्याचबरोबर टाकत असतो. असं करू नये, कारण हीच खूप मोठी चूक आहे. त्याच्यामुळे देवांना उपास घडतो. देवाला तुम्ही साफ करत असताना तामानामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहेत व हाताने आपल्या एक एक देव आपण साफ करायचे आहेत. आ, सगळे देव एकत्र साफ करायचे नाहीत, एक एकच देव आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही देव साफ करण्यासाठी ब्रशचा वापर करत असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस नवीन ब्रश वापरायचा आहे. आपण घरामध्ये वापरलेला ब्रश किंवा आपण जो वापरतो तो ब्रश कधीही देवाला वापरायचा नाही. आपण डिटर्जंट पावडर, लिंबू, दही हे सर्व लावून आपण साफ केलेलं असतो. त्याच नंतर आपण पाण्याने साफ करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने साफ करून घ्यायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही देवांना स्वच्छ करतात त्या दिवशी तुम्हाला देवघरामधील सर्व साहित्य स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजेच की एकदा दिवशी तुमची स-, पूर्ण साफसफाई होणार आहे. देवांना साफ करण्यासाठी दोन दिवस आहे, तो म्हणजे एकादशी. एकादशीच्या दिवशी देवांना उपास घडत नाही, त्या दिवशी देवांना सुद्धा उपास असतो. महिन्यातून दोन वेळाच एकादशी येतात. एकादशी दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. साफ केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे व त्यांच्यानंतर न तुम्ही फूल वगैरे अर्पण करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला देवपूजा करायची आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth.